श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनिवार हा जो दिवस असतो तर तो मारुतीरायासाठी म्हणजेच हनुमंतरायांसाठी, त्याचबरोबर शनिदेवांसाठी आणि आपल्या जीवनातील जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. शनिवारी आपण मारुतीरायाची सेवा करत असतो आणि बघा, ज्यावेळेस आपण शनिवारी आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करतो तर त्यावेळेस घराला लागलेली नजर, घराला लागलेली कटकट, वाईट बाधा किंवा घरामध्ये ज्या काही अनेक अडचणी आहेत ना, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला फायदा होत असतो. तर एक अतिशय साधा आणि सोपा आज एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच घरातील जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर होतील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. दिवा जो असतो तर तो आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या ऊर्जा आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात. शनिवारी पितृदोष दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची सेवासुद्धा खूप गरजेची असते. पितृदोष दूर करण्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाला पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून ते अर्पण केले तर नक्कीच त्याचासुद्धा आपल्याला फायदा होत असतो. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, कोणत्याही महिन्यातील शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर त्यावेळेस तुम्ही करायचा नाहीये. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये म्हणजेच तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही ती मातीची पंतीसुद्धा घेऊ शकता किंवा गव्हाच्या पिठाचा दिवा तुम्ही तयार करून घेऊ शकता. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला जो कलावा असतो, लाल कलरचा धागा, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस एखादी पूजा वगैरे होते, सत्यनारायणाची पूजा वगैरे असते, तर त्यावेळेस आपण हातामध्ये जो लाल कलरचा धागा बांधतो तर त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि ह्या दिव्यामध्ये चमेलीचं तेल टाकायचं आहे. चमेलीचं तेल हे हनुमंतरायांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या दिव्यामध्ये आपल्याला चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. एक नारळसुद्धा सोबत घेऊन तुम्हाला जायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तिथे गेल्यानंतर मारुतीरायाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे, नारळ अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग तुमच्या मनामध्ये बघा नोकरीच्या संबंधित इच्छा असू द्या किंवा मग तुमच्या घरामध्ये अनेक दोष अडचणी आहेत किंवा मुलं लहान आहेत पण ते खूप चिडचिड वगैरे करतात, अभ्यासात लक्ष नाही आहे किंवा प्रमोशनसाठीचे असू द्या, कोणतीही इच्छा तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा आणि आपल्याला त्या दिव्यामध्ये 11 लवंग घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या नकोत, अखंड फुलवाल्या लवंग आपल्याला पाहिजेत. 11 लवंग आपल्याला सोबत घरून जात असतानाच घेऊन जायच्या आहेत. लवंग हातामध्ये ठेवायच्या, पहिला लवंग हातामध्ये घ्यायचा, त्यानंतर हनुमान चालिसाचं पठण करायचं आणि तो लवंग त्या दिव्यात टाकायचा. परत पुढचा लवंग घ्यायचा, हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्या दिव्यामध्ये टाकायचं. असं सलग तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करून तुम्हाला घरी निघून यायचं आहे. त्यानंतर पुढच्या शनिवारी असं सलग तुम्हाला 7 शनिवार हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सलग 7 शनिवार केल्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण झालेली असेल. पुढच्याही शनिवारी सेम पद्धतीने, फक्त नारळ न्यायची गरज नाही आहे. पहिल्या शनिवारी तुम्ही नारळ नेलं की पुढचे जे 6 शनिवार आहेत तर फक्त तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि 11 लवंग घ्यायच्या, एक एक लवंग हातामध्ये ठेवायची आणि त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. सलग तुम्हाला असं 7 शनिवार करायचं आहे. पहिल्या शनिवारी इच्छा व्यक्त केल्यानंतर 7व्या शनिवारी तिथे गेल्यानंतर परत एक तुम्हाला नारळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक रुईची जी माळ असते, रुईच्या पानांची माळ असते, तर ती तुम्हाला तिथे हनुमंतरायाला अर्पण करायची आहे. आता बघा, गाभाऱ्यामध्ये बसायला जागा नसेल तर बाहेरसुद्धा बसू शकता, काही अडचण नाही. फक्त नारळ तुम्ही हनुमंतरायांच्या चरणांजवळ ठेवू शकता. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला उपाय करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.